नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, MN न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत. लोणावळ्यात गणपती बाप्पाला भावपूर्ण वातावरणात ढोल लेझिम ताशाच्या गजरात निरोप. श्री गणेश भक्तांनी अतिशय भक्तिमय वातावरणात बाप्पाला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात लोणावळेकर नागरिक, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि तरुणाई यांनी निरोप दिला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने जयचंद चौकात गणेश भक्तांसाठी स्वागत कक्ष आणि भंडारा, Lions club, Satyanarayan charitable trust यांनी चहा बिस्किट, शिवसेना शिंदे गट यांनी 1000 लाडू वाटप केले, तर संत विजेंद्र महाराज यांच्या ट्रस्टच्या वतीने हजारो गणेश भक्तांना पुलाव वाटप करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, काँग्रेस पक्ष अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, लोणावळा नगर परिषद, मनसे, बहुजन वंचित आघाडी, पोलीस प्रशासन यांच्या वतीने स्वागत कक्ष उभारून सर्व गणेश भक्तांचे स्वागत केले. यावेळी मावळचे आमदार सुनील शेळके, लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक IPS Sathya Sai Kartik यांनी सर्व स्वागत कक्ष यांना भेटी दिल्या. चोख पोलीस बंदोबस्त, त्यामुळे सर्व श्री गणेश विसर्जन शांततेत पार पडले. पाहूया डोळ्यांचे पारणे फेडणारे लोणावळ्यातील गणेश विसर्जन मिरवणूक.
आहे. मावळ तालुक्याचे तरुण तडफदार आणि आदरणीय सुनील अण्णा शंकरराव शेळके यांचं या ठिकाणी श्री सत्यनारायण मंदिर कमिटी, हे आवाज बंद कर माईक, ते बंद कर म्हणा गाणं. गाणं बंद कर, गाणं. गाणं बंद कर जरा गाणं. गुलाल फुलाला कौतुक रे. श्री सत्यनारायण मंदिर कमिटी लोणावळा, त्याचप्रमाणे मावळवार्ता फाउंडेशन, स्पेसलिंक केबल नेटवर्क लोणावळा आणि Social Forum on Human Rights यांच्या वतीने या ठिकाणी मावळ तालुक्याचे लोकप्रिय तरुण तडफदार आणि कर्तबगार आमदार आदरणीय सुनील अण्णा शंकरराव शेळके यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी सत्यनारायण कमिटी, मावळवार्ता फाउंडेशन, स्पेसलिंक केबल नेटवर्क आणि Social Forum on Human Rights यांच्या वतीने अण्णांचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार सन्मान होत आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांसाठी, अण्णांसाठी या ठिकाणी.
स्पेस लिंक केबल नेटवर्क आणि social forum of human right या सर्व संस्थेच्या वतीनं आज लोणावळा शहरातील गणेश उत्सव मंडळांना शुभेच्छा देत असताना या भागातील, विशेष करून माझ्या लोणावळा शहरातील वडीलधारी माता भगिनी आणि प्रत्येक गणेश उत्सव मंडळांना शुभेच्छा देण्याकरता गेले अनेक वर्षापासून आमचे सहकारी नितीन शेठ अगरवाल आणि त्यांचे सर्व सहकारी प्रत्येक भाविक भक्ताला या ठिकाणी अन्नदानाच्या रूपानं आणि मंडळातील प्रमुख अध्यक्ष किंवा विविध संस्थेचे ज्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केले अशा मान्यवरांचा सन्मान करून या ठिकाणी हा उत्सव साजरा करतायत. मी मनापासून माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. अभिनंदन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या
त्यांचे हार्दिक स्वागत. मानाचा दुसरा गणपती तरुण मराठा मित्र मंडळ या भक्तांचे हार्दिक स्वागत. पोलीस स्टेशनतर्फे हार्दिक स्वागत.
आरस करून या ठिकाणी मंडळाने गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय सुंदर पर्यावरणपूरक फुलांची आरास या ठिकाणी गणपती
गणपती.
सार्वजनिक गणेश मंडळ लोणावळा.
एक मिनिट, एक मिनिट, पकडना जरा.
लोणावळा शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट संजय पाटील यांचं सद्गुरू ईश्वरदास अमृतवाणी सत्संग ट्रस्ट लोणावळा यांच्यातर्फे हार्दिक स्वागत. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की आपण सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही. सर्व गणेश भक्तांचं सद्गुरू ईश्वरदास अमृतवाणी सत्संग ट्रस्ट लोणावळा यांच्यातर्फे हार्दिक स्वागत. सर्व गणेश भक्तांनी महाप्रसाद घ्या.
आणि ग्रामीण भागातून आलेल्या सर्व गणेश भक्तांचे
यानंतर मी कार्तिक साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान व्हायचं. तसेच पोलीस निरीक्षक या ठिकाणी लोणावळा शहर शिवसेनेच्या वतीनं कार्तिक साहेबांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. तसेच पोलीस
जागल्यापासून जागतो.
अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी आपल्या सर्व भाविक भक्तांचं, लोणावळा नागरिकांचं, मावळ तालुक्यातील
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.